या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी दाखवतोय आम्ही तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड यांना दीपस्तंभ पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील सुपुत्र ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड यांना हा मानाचा चौथ्यांदा दीपस्तंभ पुरस्कार देण्यात आलेला आहे. या क्षणाची मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील हा चौथ्यांदा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड यांनी महाराष्ट्रातील पतसंस्था चळवळीसाठी दीपस्तंभाप्रमाणे कार्य करून पतसंस्थेला चांगली दिशा देऊन दिशादर्शक बनवण्याचे कार्य केल्याबद्दल महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबई यांच्या वतीने रूपामाताला चौथ्यांदा देण्यात आलेला हा पुरस्कार आम्ही तुम्हाला थेट दृश्य दाखवतोय. ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड यांना हैदराबाद या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. हा पुरस्कार मुंबई या ठिकाणच्या महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन यांच्या वतीने देण्यात आलेला आहे. हा पुरस्कार चौथ्यांदा देण्यात आलेला आहे. सहकारी क्षेत्रातील मानाचा व प्रतिष्ठित असा राज्यस्तरीय दोन हजार तेवीस चोवीसचा दीपस्तंभ पुरस्कार हैदराबाद या ठिकाणी दिनांक तीन ऑगस्ट रोजी भव्य कार्यक्रमात प्रदान करण्यात आलेला आहे. फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश कोयते व अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आलेला आहे. संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री सत्यनारायण बोदले, विभाग प्रमुख श्री सागर खोत, सामाजिक कार्यकर्ते श्री शंकर गाडे यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील सहकार क्षेत्र मोडीत निघत असताना रूपामाताने मराठवाड्याला जीवदान दिलेलं आहे. महाराष्ट्र राज्यातील सहकार क्षेत्रात महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशन लिमिटेड मुंबई यांच्या वतीने दिला जाणारा दीपस्तंभ पुरस्कार हा सन्मान अतिशय महत्त्वाचा मानला जात आहे. पुरस्काराच्या या यशाबद्दल संस्थेचे ॲडव्होकेट अजित कुमार गुंड यांच्यासह इतर मान्यवरांनी अभिनंदन केले आहे. आपण थेट दृश्य पाहताय. उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील अकुबाई पाडोळी या ठिकाणचे सुपुत्र ॲडव्होकेट व्यंकटराव गुंड यांना हैदराबाद या ठिकाणी हा पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे. अभिमानाची व आनंदाची बातमी आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय.
नेतृत्वाखाली या संस्थेच्या भागभांडवलात वाढ आहे, ठेवीत वाढ आहे, कर्जात वाढ आहे, गुंतवणुकीमध्ये वाढ आहे आणि बीड जिल्हा आणि धाराशिव जिल्हा शेजारी असताना देखील गुंडसाहेब लोकांचा आपल्यावर विश्वास आहे. मनपूर्वक अभिनंदन.
सोसायटी धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. व्यंकटरावजी गुंड यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेच्या भागभांडवलात वाढ आहे, ठेवीत वाढ आहे, कर्जात वाढ आहे, गुंतवणुकीमध्ये वाढ आहे आणि बीड जिल्हा आणि धाराशिव जिल्हा शेजारी असताना देखील गुंडसाहेब लोकांचा आपल्यावर विश्वास आहे. मनपूर्वक अभिनंदन. सोसायटी धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे. व्यंकटरावजी गुंड यांच्या नेतृत्वाखाली या संस्थेच्या भागभांडवलात वाढ आहे, ठेवीत वाढ आहे, कर्जात वाढ आहे, गुंतवणुकीमध्ये वाढ आहे आणि बीड जिल्हा आणि धाराशिव जिल्हा शेजारी असताना देखील गुंडसाहेब लोकांचा आपल्यावर विश्वास आहे. मनपूर्वक अभिनंदन.